Preview, preview, preview.
लोकनेते माणिकराव गावित महाविद्यालयातर्फे पूरग्रस्तांसाठी मदत निधीचे संकलन. लोकनेते माणिकराव गावित महाविद्यालय विसरवाडी येथे राष्ट्रीय सेवा योजना आणि विद्यार्थी विकास विभाग यांच्या संयुक्तमाने विद्यमाने अतिवृष्टीग्रस्त विसरवाडी परिसरातील गरीब लोकांना मदतीसाठी विसरवाडी गावातील नागरिकांना आवाहन करण्यासाठी गुरुवारी रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी महाविद्यालयीन विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच ग्रामस्थ यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. अतिवृष्टीग्रस्तांना आर्थिक सहाय्य केले. संकलित झालेल्या निधीतून पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचे वितरण करण्यात येणार आहे. निधी संकलनाचा उपक्रम लोकनेते माणिकराव गावित महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर जयश्री गावित यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजनेचे विभाग प्रमुख आर बी पाटील, विद्यार्थी विकास अधिकारी व उपप्राचार्य B V Gavit, doctor S R Rathod, doctor A M Kadbande, doctor R R Thakur, doctor V A Karpe, प्राध्यापक एस ई धनेधर, प्राध्यापक ए एम हिरकाने, प्राध्यापक डॉक्टर शिवशाहीर सुनील पवार, प्राध्यापक रणजित गावित, प्राध्यापक अनिल गावित, मगन गावित, विलास गावित, शर्मिला गावित यांनी केले.